नमस्कार, आपण पाहताय Times of 243. मी सध्या नगर परिषद भूम या ठिकाणी आहे. आपण पाहताय की भूम नगर परिषदेचे जे कर्मचारी आहेत त्यांचा या ठिकाणी बेमुदत संप सुरू आहे, त्यामुळे त्यांचं काम बंद या ठिकाणी आहे. आपल्यासोबत नगर परिषदेचे हे कर्मचारी या ठिकाणी आपण पाहतोय, त्यांनी पूर्ण काम बंद या ठिकाणी केलेलं आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की नेमक्या काय कारणासाठी त्यांचा हा बेमुदत संप आहे आणि त्यांच्या काय मागण्या आहेत. आपल्यासोबत बिराजदार साहेब आहेत. नेमक्या काय मागण्या आहेत तुमच्या आणि नेमका कशासाठी तुमचा संप आहे?
नमस्कार. आम्ही सर्व इथे उपस्थित सर्व कर्मचाऱ्यांची मागणी आहे की राज्य शासनाने 2005 नंतर जे कर्मचारी सेवेत येतात त्यांच्यासाठी NPS लागू केली होती, राष्ट्रीय सेवानिवृत्ती योजना. परंतु इथं उपस्थित असणाऱ्या सर्व कर्मचाऱ्यांना जे 2005 नंतर लागू आहेत त्यांना आजही कुठलीही NPSची सुविधा लागू झालेली नाही. त्यांचा सेवार्थ किंवा प्राण नंबर निघालेला नाही. त्यांचे पैसे जे काय NPSच्या खात्यात जाणं आवश्यक होतं, प्रत्येकाचं खातं निघणं होतं, ते निघालेलं नाही. आणि अशा कर्मचाऱ्यांचे अचानक मृत्यू होणे किंवा मयत होणे आणि सेवानिवृत्ती होणे अशा घटना घडलेल्या आहेत. परंतु त्यांना कुठलाही लाभ सेवानिवृत्तीचा किंवा जी शासकीय सेवा झाल्यानंतर मिळायला पाहिजे तो मिळालेला नाही. मग अशा कर्मचाऱ्यांनी करायचं काय? जोपर्यंत आम्हाला हे योजना लागू होत नाहीत, जुनी असो किंवा नवी, OPS असो किंवा NPS, कुठली तरी योजना जी आम्हाला लागू करणे आवश्यक आहे आणि त्या मागणीसाठी आज आम्ही उपोषणासाठी बसलेलो आहोत. आम्ही नगरपालिका कर्मचारी कोरोना काळात असेल किंवा इतर कुठल्याही काळात असेल ग्राउंडवर काम करत असतो, जीव मुठीत घेऊन जीव धोक्यात टाकून काम करत असतो. परंतु आम्हाला इतर शासकीय कर्मचाऱ्याप्रमाणे ही NPS लागू झालेली नाही. जवळपास NPSची सुरुवात होऊन 2005 पासून ही सुरुवात झालेली आहे आणि आता 20 वर्ष झाले तरी नगरपालिका कर्मचाऱ्यांकडे शासनाचं पूर्णपणे दुर्लक्ष झालेलं आहे या गोष्टीमध्ये. का आणि कशामुळं तर ह्याचा शोध घेतला पाहिजे. आणि 20 वर्षापासून आम्हाला कुठली योजना नाही. हे आमचे निकाजी पेल हे मुकादम आहेत नगरपालिकेचे सफाई विभागातले, ते यांची जवळपास 15-10 वर्ष सर्व्हिस झालेली आहे, तरी यांना कुठल्याही यांचा एकही रुपया यांचा NPS account निघालेला नाही. ते पैसे जे आहेत ते नगरपालिकेच्याच खात्यात पडून आहेत आणि यांना यांच्या पुढच्या कालावधीत कुठलीही पेन्शनची सुविधा नाही आहे. जर आज रोजी कोणाचा मृत्यू झाला तर त्यांना किंवा त्यांच्या कुटुंबाला कुठलीही सुविधा नाही आहे. मग अशाच नगरपालिका कर्मचाऱ्यांनी काम कसं करायचं? आणि याच मागणीसाठी आमचं भविष्य अंधारात शासनाने टाकलेलं आहे. मग ह्याच्यातून मार्ग काढण्यासाठी आम्ही आज बेमुदत राज्यस्तरीय संप केलेला आहे. पूर्ण राज्यातील सर्व नगरपालिका, नगर परिषदा, नगरपंचायतीमध्ये हा संप चालू आहे आणि सगळ्या कर्मचाऱ्यांच्या या मागण्या आहेत आणि त्यासाठी आम्ही आज या संपात उतरलेलो आहे.
तर या विविध मागण्या घेऊन या ठिकाणी भूम नगर परिषदेचे कर्मचारी आज बेमुदत संपावर आहेत. जोपर्यंत त्यांच्या मागण्या पूर्ण होणार नाहीत तोपर्यंत या ठिकाणी हा संप चालूच राहणार असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. अधिक बातम्या माहितीसाठी Times of 243 follow करा. धन्यवाद.